नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया निवृत्ती वेतनधारकांना कोषागार कार्यालयामार्फत महत्त्वाची सूचना. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. निवृत्ती वेतनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी समोर येत आहे. कोषागार कार्यालयामार्फत आता निवृत्ती वेतनधारकांना निवृत्ती वेतन, सुधारित निवृत्ती वेतन आणि कुटुंब निवृत्ती वेतन तसेच निवृत्ती वेतन विषयक इतर लाभ प्रदान करण्यात येतात आणि हे लाभ प्रदान करताना कोणत्याही प्रकारे वसुलीबाबत किंवा प्रदान करण्यात येणाऱ्या रकमेबाबत कोषागार कार्यालयामार्फत फोन करून संपर्क साधला जात नाही. तसेच ऑनलाईन व्यवहार करण्याविषयीही सूचित केले जात नाही. कोणी अशा दूरध्वनी संदेशाला प्रतिसाद देऊ नये, असे आवाहन आता कोषागार अधिकारी आणि प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले आहे. काही निवृत्तीवेतनधारकांना फोन करून ऑनलाईन रक्कम भरल्यानंतर कोषागारमार्फत थकीत रक्कम मिळणार असल्याचे सांगितले जात आहे. याबाबतच्या अशा कोणत्याही प्रकारचा फोन कोषागार कार्यालयामार्फत केला जात नाही किंवा कोषागार कार्यालयातील कर्मचाऱ्यास निवृत्तीवेतनधारकांच्या घरीही सांगितले जात नाही, पाठवले जात नाही, असे सांगण्यात आलेले आहे. निवृत्तीवेतनधारकांना दूरध्वनी, भ्रमणध्वनीवरून प्रदान संदर्भात संपर्क साधून रक्कम ऑनलाईन गुगल पे, फोन पे किंवा इतर इलेक्ट्रॉनिक्स माध्यमाद्वारे भरण्याबाबत कोषागार कार्यालयामार्फत कळविले जात नाही. कोणी अशी दूरध्वनी संदेशात प्रतिसाद देऊ नये, असे सांगण्यात आलेले आहे. निवृत्तीवेतनधारकांनी परस्पर रक्कम भरल्यास निवृत्तीवेतनधारकांची वैयक्तिक जबाबदारी राहील, अशी सूचना देण्यात आलेली आहे. तसेच अशा प्रकारचे दूरध्वनी प्राप्त झाल्यास कोषागार कार्यालयास अवगत करावे. तसेच कोणतेही व्यवहार करण्यापूर्वी अथवा शंका असल्यास प्रथम कोषागार कार्यालयाशी संपर्क साधण्यात यावे, असे कोषागार अधिकारी आणि अप्पर कोषागार यांनी कळविले आहे. धन्यवाद.